शिरपूर तालुक्यातील नांदर्डे बोराडी रस्त्यावरील घाटात पानसेमल जाणारी बस व दूध वाहतूक करणाऱ्या महिंद्रा पिकअपची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने बुधवारी रात्री भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही वाहनांचे चालकासह दहा प्रवासी जखमी झाले असून जखमींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी शिरपूर आगारातून शिरपूर पानसेमल या एम एच वीस बी एल शून्य सहा नव्याण्णव क्रमांकाची बस पानसेमलकडे जात असताना साडेसात ते आठ वाजेच्या सुमारास नांदर्डे बोराडी दरम्यान घाटात समोरून शिरपूरकडे दूध वाहतूक करणारे महिंद्रा पिकअप यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात बस चालक शरद सेंदाने व वाहक के बी कोळी यांच्यासह दादाजी नथ्थू चौधरी, सुनील सुभाष भामरे दोन्ही राहणार वाघाडी, निलेश संजय सेंदाने राहणार वाडी, लक्ष्मीबाई उत्तम भोई, देवाजी सुखलाल नरवाडे, बेबीबाई देवाजी नरवाडे तिन्ही राहणार पानसेमल, सरदार डोंगरसिंग गिरासे, अनुज दिनेश पावरा राहणार कोळी हे जखमी झाले आहे. त्यात तिघांना अधिक उपचारासाठी रात्रीच धुळे येथे हलवण्यात आले आहे. अपघात एवढा भीषण आहे, बसचा पुढील भाग पूर्णपणे कापला गेला असून पिकअपचा चक्काचूर झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच बोराडी येथील राहुल रंदे, शशांक रंदे, सागर ठाकूर, श्रीकांत पाटील, डॉक्टर गणेश पाटील, डॉक्टर नितीन जाधव, रवींद्र शिंदे, बल्लू पाटील, अंबादास सगरे, लक्ष्मण गोपाळ यांच्यासह अनेक युवक युवकांनी धाव घेत मदत कार्य करून जखमींना रुग्णालयात हलविले. घटनास्थळी शिरपूर बस डेपोचे मॅनेजर व कर्मचारी यांनी तातडीने धाव घेऊन घटनेची माहिती घेतली व जखमींची विचारपूस केली. पुढील कार्यवाही तालुका पोलिसांकडून करण्यात येत आहे.